गाव तिथे भाजप या अभियानाअंतर्गत narayan rane माणगावमध्ये दाखल झालेले होते. यावेळेला नारायण राणेंचं भाजपच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर नारायण राणेंचा पहिलाच मेळावा माणगावमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. कोरेगावमध्ये विकास कामांच्या लोकार्पण सोहळा आणि नागरी सत्कार कार्यक्रमामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी विरोधकांवर टीका केलेली आहे. मनसुख हिरेनला दिवसाढवळ्या खाडीत कोणी फेकून दिलं, जिलेटिनच्या कांड्या कोणी ठेवल्या, सुशांतचा मृत्यू कसा काय झाला असे अनेक सवाल करत कायदा सुव्यवस्थेवरनं टीका करणाऱ्या विरोधकांचा त्यांनी समाचार घेतलाय. शिक्षण महर्षी दिवंगत मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्तानं गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, राज्यपाल रमेश बैस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासह इतर प्रमुख नेते उपस्थित असतील. उपमुख्यमंत्री ajit pawar आज पुणे दौऱ्यावर आहेत. ते विविध विकास कामांचा आढावा देखील घेणार आहेत. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर ajit pawar पहिल्यांदाच युवक मेळावा घेत आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते युवा नेत्यांना कानमंत्र देणार आहेत. विरोधकांना महाराष्ट्राची तुलना बिहारसोबत करण्याचा काहीही अधिकार नाही, कारण पालघरच्या गडचिंचलेमध्ये साधू हत्याकांड झालं तेव्हा तुम्ही बिहारसोबत तुलना केली होती का, असा सवाल मुख्यमंत्री शिंदेंनी विरोधकांना केलाय. गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यभरात पडलेला गारवा आता परतीच्या वाटेवर आहे. शक्यतो 13 फेब्रुवारीच्या नंतर थंडी कमी होईल आणि यंदाच्या हिवाळी हंगामाची सांगता होईल असा अंदाज हवामान अभ्यासकांचा आहे. हवामानामध्ये सतत बदल होत आहेत, पाऊस पडण्याची देखील शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणजेच LTT इथं कोचिंग सुविधा वाढवण्यासाठी LTT यार्डमधल्या कामासाठी 11 ते 18 फेब्रुवारी दरम्यान मध्यरात्री मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. या 7 दिवसीय मेगा ब्लॉकमध्ये निरनिराळी कामं हाती घेतली जाणार आहेत. अनेक एक्सप्रेसच्या वेळापत्रकामध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागामध्ये पुणे लोणावळ्या दरम्यान इंजिनिअरिंग आणि तांत्रिक दुरुस्ती देखभालीच्या कामांसाठी आज मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. या काळामध्ये पुणे लोणावळा आणि पुणे दरम्यानच्या 14 लोकल गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. 10वीच्या मार्च 2024च्या परीक्षेत मुंबई महानगरपालिकेच्या शाळांचा निकाल 90% जास्त लागावा यासाठी शिक्षण विभागाने यंदा विशेष मेहनत घेतलेली आहे. मिशन मेरिट ही संकल्पना राबवत एकही विद्यार्थी मागे राहणार नाही याकरता 10 सराव परीक्षा घेण्यात आलेल्या असून अधिकाऱ्यांनी एक एक शाळा दत्तक घेत प्रगतीचा पाठपुरावा केला आहे.
मुंबईतलं प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेनं कठोर उपाययोजना करायला सुरुवात केली आहे. रस्ते आणि काँक्रिटीकरणाच्या कामामध्ये धूळ प्रदूषण झाल्यास कंत्राटदारासह रस्ते विभागातल्या संबंधित जबाबदार कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाईचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये कंत्राटदाराला लाखोंचा दंड किंवा कठोर कारवाई सुद्धा होणार आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये दाट धुक्यामुळे 150हून जास्त विमानं रद्द झाल्याच्या घटनेची केंद्र सरकारनं अत्यंत गांभीर्यानं दखल घेतलेली आहे. या प्रकरणी स्पाइसजेट, एअर इंडिया आणि इंडिगोला कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आलेली आहे. दाट धुक्यात किंवा कमी दृश्यमानता असताना अनुभवी वैमानिकांची नेमणूक का केली नाही अशी विचारणा या नोटिशीद्वारे करण्यात आलेली आहे. नुकत्याच सरलेल्या 2023 या वर्षात देशभरामध्ये 1 कोटी 30 लाख पासपोर्ट जारी करण्यात आले. यामुळे पासपोर्ट धारकांची संख्या आता 9 कोटी 20 लाख झालेली आहे. विशेष म्हणजे यात महिलांची टक्केवारी वाढतीये. 1/3 महिलांनी पासपोर्ट काढलेले. प्रत्येक शाळेमध्ये हॅपी सॅटरडे ही संकल्पना राबवण्याचा मानस शिक्षण विभागाचा आहे आणि त्यासाठी शाळांमध्ये प्रत्येक शनिवारी मुलांच्यासाठी म्हणून अभ्यासाव्यतिरिक्त केवळ अवांतर वाचन, खेळ, छंद जोपासणं असे उपक्रम राबवले जाणार आहेत. याशिवाय पालिका शाळांमध्ये लायब्ररी इन बॅग हा उपक्रम देखील राबवण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा शब्दसाठा वाढण्यास मदत होईल, त्यांचं वक्तृत्व सुधारेल अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिलेली आहे. विविध कारणांमुळे सिडकोच्या घरांची मागणी घटलेली आहे आणि त्यामुळे नवीन गृह योजना जाहीर करायला सिडको धजावत नाहीये. मात्र आता नवी मुंबई मेट्रो आणि अटल सेतू हे दोन प्रकल्प कार्यान्वित झाल्यानं सिडकोनं सुटकेचा निश्वास टाकलाय. नवी मुंबईतील दळणवळण मजबूत करणाऱ्या दोन प्रकल्पांमुळे ग्राहकांविना पडून असलेली विशेषतः तळोजा आणि द्रोणागिरी नोडमधील घरांना मागणी वाढेल असा विश्वास सिडकोला वाटतोय. त्यामुळेच प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर तळोजा आणि द्रोणागिरी नोडमधल्या शिल्लक 3322 घरांची योजना जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये 37,000 किलोमीटरचे ग्रामीण रस्ते बांधण्याची मोठी योजना महायुतीचं सरकार राबवणार आहे. त्यातील 30,000 किलोमीटरचे रस्ते हे हायब्रिड ॲन्युइटीनुसार आणि 7,000 किलोमीटरचे सिमेंट रस्ते बांधले जाणार आहेत. ग्रामविकास विभागानं याबाबतची योजना आखलेली आहे. सांगलीच्या जतमधल्या पाण्याचा प्रश्न आता पेटलेला आहे. आश्वासनं आणि उद्घाटन सोहळे नको, आता आम्हाला पाणी द्या, हीच जत पूर्व भागातल्या 65 गावांची एकमुखी मागणी आहे. उमदी आणि बालगाव नंतर आता संखगणातील नागरिक देखील आक्रमक झालेले आहेत. रक्त घ्या, पाणी द्या अशी मागणी करत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी आणि बालगाव इथे 130हून अधिक जणांनी रक्तदान केलं. पण अद्याप पाण्याबाबत ठोस भूमिका जाहीर होत नसल्यानं या भागातले ग्रामस्थ आक्रमक झाले.
सांगलीतल्या पलूसमधल्या किर्लोस्करवाडी इथल्या रेल्वे भुयारी मार्गाचं काम 6 महिन्यांपूर्वी सुरू झालं, मात्र काम दिवाळीच्या अगोदरपासून बंदच आहे. रेल्वे रुळांच्या एका बाजूचं काम पूर्ण झालंय, मात्र दुसऱ्या बाजूला रेल्वे केबल येत असल्यानं काम बंद ठेवण्यात आलेलं आहे. 3 महिने होऊन सुद्धा अद्याप केबल काढलेली नसल्यानं हे काम सुरू होत नाही म्हणून नागरिक हैराण झालेत. हतनूर धरणातनं भुसावळ, यावल आणि अमळनेरसह तब्बल 110 गावांना पाणी पुरवठा केला जातो. यंदाच्या रब्बी हंगामात 3 आवर्तनं देऊन सुद्धा हतनूर धरणात तब्बल 85% पाणी साठा आहे आणि यामुळे भुसावळकरांना पाणी टंचाईची समस्या जाणवणार नाहीये. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरच्या रावेर तालुक्यात खानापूर गावातील संत कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. खानदेशातील प्रसिद्ध वरणबट्टीचा महाप्रसाद या यात्रोत्सवात बनवण्यात येतोय. गडचिरोलीतल्या सिरोंचा ग्रामीण रुग्णालयातली आरोग्य व्यवस्था आता व्हेंटिलेटरवर आलेली आहे. 105 गावांसाठी असलेल्या या रुग्णालयामध्ये तब्बल 18 पदं रिक्त आहेत, त्यामुळे रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. प्रसूतीसाठी तज्ज्ञ नसल्यानं महिलांना उपचारांसाठी बाहेर जावं लागतंय. अहमदनगर शहरामध्ये एका व्यापाऱ्यावर जीवघेणा हल्ला झालाय. धीरज जोशी या मिठाई विक्रेत्यावर अज्ञात हल्लेखोरांनी तलवारीनं वार केलेत. हल्ल्यानंतर आरोपी फरार झालेत. सध्या धीरज जोशींवर उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरनं पोलिसांनी एक तलवार आणि एक गावठी पिस्तूल ताब्यात घेतलाय. 25